नमस्कार मंडळी, मधुशाच रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मस्त असा चटपटीत चिवडा बनवतोय, ते सुद्धा अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये. पटकन रेसिपी तयार होते आणि तुम्ही हा बनवून ठेवला तर एक महिना आरामात खाऊ शकता, अजिबात खराब होत नाही. हा जो चिवडा आहे तर तो आपण सोलापुरी पद्धतीने बनवतोय. मस्त अशी टेस्टी रेसिपी आहे. चला तर मग रेसिपी सुरू करूया. तर इथं मी साहित्य घेतले, याची जी पूर्ण डिटेल आहे साहित्याची तर ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. अर्धा किलो मी इथं चुरमुरे घेतलेत. हा लातूर मुरमुरा आहे. ह्या मुरमुऱ्याचा जो चिवडा आहे तो खूप छान आणि टेस्टी लागतो, अजिबात असा नरमसुद्धा पडत नाही. जास्त दिवस राहिला तरीसुद्धा हा अजिबात नरम पडत नाही. सुरुवातीला तर आपण इथं लसूण छान असा ठेचून घेतोय. तुम्ही ह्याला मिक्सरमधून सुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर मी इथं खलबत्त्यामध्ये छान असा त्याला चेचून घेतलेला आहे, म्हणजे बारीक करून घेतला आहे. चिवड्याशिवाय ल लसणाशिवाय चिवड्याला अजिबात टेस्ट येत नाही. त्यामुळे तुम्ही कुठल्याही प्रकारचा चिवडा बनवत असाल तर त्याच्यामध्ये थोडासा ठेचलेला लसूण घालावाच. छान तळून घातला की मस्त टेस्ट येते. तर आता इथं मी घेतलं आहे तीनशे ते चारशे ग्रॅम तेल छान असं कडकडीत गरम करायला ठेवले. गॅसची फ्लेम मध्यम ठेवले आणि सुरुवातीला जे शेंगदाणे आहेत तर ते अर्धा किलो घेतलेत. ते जास्त क्वांटिटी असली क्वांटिटीमध्ये असल्यामुळे आपण सुरुवातीला शेंगदाणे तळायला घेतो आहे. आता चिवड्यासाठी मुरमुरे घेताना मुरमुरे छान असे चाळणीने चाळून घ्यायचे. त्याच्यामध्ये जो काही धूळ असते किंवा जो काही कचरा असतो तो पूर्णपणे निघून जातो. आता शेंगदाण्याची साल तडकेपर्यंत शेंगदाणे छान असे खमंग खरपूस तळून घ्यायचे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकताय, छान असे शेंगदाणे मी इथं तळून घेते. तर शेंगदाणे तळल्यानंतर थोडंसं तेल याच्यामधलं नितळायचं आणि डायरेक्ट चुरमुऱ्यावर टाकून द्यायचे. फार पण तेल नितळायची गरज नाही, कारण चिवड्यासाठी आपल्याला तेल लागणारच आहे. आता शेंगदाणे तळल्यानंतर याच्यामध्ये खोबऱ्याचे काप तळून घेते. साधारणतः शंभर ते एकशे वीस ग्रॅम खोबरं आहे, जे बारीक स्लाईसमध्ये मी कट करून घेतले आणि खोबरं इथं छान असं तळून घ्यायचं आहे. तर खोबरं फार असं काळपट करायचं नाही, थोडंसं हलकंसं लालसर कलरवरती तळून घ्यायचं. जे बाहेर तेलामधून बाहेर काढल्यानंतरसुद्धा त्याची cooking प्रोसेस चालू असते, त्याचा जो कलर आहे तो थोडासा चेंज होत राहतो. खोबरं तळण्यासाठी अजिबात वेळ लागत नाही आणि खोबरं तळताना गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. तर छान असं खोबरं तळून झालं ते सुद्धा या चुरमुऱ्यावरतीच काढून घ्यायचं आहे. आता इथं मी घेतलेत फुटाण्याची डाळ, ती नाही तळली तरीसुद्धा चालेल, आहे अशी टाकली तरी चालते, अजिबात चिवडा नरम पडत नाही. पण मी थोडीशी तेलामध्ये फ्राय करून घेते. अगदी तीस सेकंद तेलामध्ये डाळ भाजकी डाळ छान अशी फ्राय करून घ्यायची आणि तीसुद्धा छान अशी झाऱ्याने तेल निथळून डायरेक्ट चुरमुऱ्यावरती टाकून द्यायची. जे साहित्य आहे तळलेलं ते त्या ताटामध्ये वगैरे न काढता डायरेक्ट तुम्ही चुरमुऱ्यावरती काढा, जे ज्या त्याच्यामधलं जे एक्स्ट्राचं तेल आहे ते चुरमुऱ्याला लागेल आणि आपल्याला फोडणीसाठी तेलसुद्धा कमी वापरावं लागेल. आता इथं मी कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्तासुद्धा छान असा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे आणि एका वेगळ्या डिशमध्ये काढून घ्यायचा, का ते मी नंतर तुम्हाला पुढे सांगेनच. कढीपत्ता छान असा मस्त कुरकुरीत तळून घेतला आणि एका डिशमध्ये तोसुद्धा आपण काढून घेऊयात.
आता अर्धा किलो चिवडा बनवण्यासाठी साधारणतः तीनशे ग्रॅम तेल आपल्याला लागतंच. तीनशे ग्रॅमच्या वर अजिबात तेल एक्स्ट्रा वापरू नका, चिवडा ऑइली होतो आणि जर कमी वापरला तर जो मसाल्याचा ठसका आहे तो चिवडा खाताना आपल्याला लागतो. त्यामुळे तीनशे ग्रॅम तेल अर्धा किलो चिवड्यासाठी पुरेसं होतं. आता ठेचलेला लसूणसुद्धा छान असा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. अगदी लालसर होईपर्यंत तळायचा, म्हणजे तोसुद्धा मस्त कुरकुरीत होतो आणि चिवड्यामध्ये अजिबात नरम पडत नाही. जर तुमच्याकडे लसूण आवडत नसेल तर तुम्ही याऐवजी जो वाळवलेला कांदा असतो तो तळून वापरला तरीसुद्धा चालेल, त्याच्याने सुद्धा चिवड्याला मस्त टेस्ट येते. तर तळलेला लसूणसुद्धा या चुरमुऱ्यावरती मी काढून घेतला आहे. आता याच्यामध्ये इथं तेल थोडंसं कमी करून घ्या आणि मग याच्यामध्ये जिरं मोहरीची खमंग फोडणी द्यायची. जर तुमच्याकडे जिरा पावडर असेल तर जिरं नाही वापरलं तरीसुद्धा चालेल. तर गॅस मी बंद केला आहे आणि मग याच्यामध्ये आपण मसाले घालूयात. एक दोन चमचे इथं मी घातले मिरची पावडर, एक चमचा धना पावडर घातली, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि छान असे याला व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊयात. अजून याच्यामध्ये चिवडा मसाला मी ॲड केलेला नाही आहे, म्हणजे पिठी साखर आहे ती सुद्धा आपण वरून टाकणार आहोत. तर इथं मी अर्धा किलोचं जे चिवडा मसाल्याचं पॅकेट भेटतं ते रेडीमेड मसाला मी इथं वापरला आहे. गॅस बंद केला, गॅस बंद करून तेलामध्ये मसाले टाकायचे, नाहीतर मसाले जळतात आणि चिवड्याला तसाच करपट वास लागतो. आता मसाले तीस सेकंद तेलामध्ये छान असे फ्राय करू परतून घेतल्यानंतर जे तेल आहे ते पूर्णपणे चुरमुऱ्यावरती ओतून घ्यायचं आहे आणि सुरुवातीला झाऱ्याच्या किंवा उलथन्याच्या साहाय्याने आणि नंतर हाताने ते चिवड्याला छान असं चोळून घ्यायचं. सुरुवातीला गरम असतं त्यामुळे तुम्ही उलथन्याने छान असं मिक्स करा. थोडंसं थंड झालं की हाताने चोळून व्यवस्थित मिक्स करून घ्या. गरम असतानाच याला हलकंसं गरम असतानाच याला छान असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाल्याच्या गुठळ्या होत नाहीत. जर मसाल्याच्या गुठळ्या झाल्या तर त्या खोबऱ्यावरती किंवा लसणावरती तशाच चिकटून राहतात आणि चिवडा खाताना मध्येच असं खारट लागतं. आता इथे मीठ जर म्हणाल तर साधारणतः मी दीड ते दोन चमचे जे आपले पोहे खायचे चमचे असतात तेवढं मीठ मी इथं ॲड केलं आहे. अर्धा किलोसाठी जे मी प्रमाण सांगितले ते अगदी परफेक्ट प्रमाण आहे, अजिबात तुमचा चिवडा बिघडणार नाही. आता पूर्णपणे हाताने मसाला चोळून घेतल्यानंतर याच्यामध्ये दोन ते तीन चमचे पिठी साखर घालायची, म्हणजे चिवड्याला छान मस्त अशी तिखट गोड चव येते. जर तुम्हाला आवडत असेल तर याच्यामध्ये तुम्ही थोडंसं चाट मसाला किंवा सायट्रिक ॲसिड घातलं तरीसुद्धा चालेल. आता वरून कढीपत्ता टाकायचा. तर सुरुवातीलाच तुम्ही याच्यामध्ये कढीपत्ता घातला तर तो चिवड्याला मसाला मिक्स करताना चोळून पूर्णपणे चुरा होतो, अजिबात आहे असा अखंड दिसत नाही, म्हणून सगळ्यात शेवटी याच्यामध्ये कढीपत्ता ॲड करायचा आणि मस्त असा चटपटीत इथं आपला चिवडासुद्धा बनवून.